अरे रेश्मा कुठं चालली? थांब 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 एक मिनिट थांब. अगं थांब, कुठं चालली म्हणे तर. बरं तिकडं जाऊ, बक्कीचं घर आणि ते तुम्हाला सगळं फिरवून धावतो. ते बंगल्यात काय आहे आणि कोणाचं काय चाललंय. संपली की भेंडी तर संपली, पर फकारंडा होऊन बसला भेंडीचा पाला गेला आणि नुसती भेंडीच राहिली.
अहो मग तिथं वय झालं आता.
वय झालं का?
मग काय वय झालं तरी ते राहील, वय झालं तर भेंडी होती.
असं आहे का? बर, शेंगाचं काय झाले?
शेंगाचं पण वय झालं.
निम्या वयात आली काय आता?
हम्म काय करू बरं आता?
आता कवात वाढायची का शेंगण काय धंदा.
मग काय कालवण करायचं? वांग.
अरे रोज वांग वांगाला का नको केलंय त्या वांग्यानी.
मग काय करायचं?
कर काय बिला का बाजारला जाताय काहीतरी घेऊन ये की. काय म्हणते ते बाय? कवा आली या?
काल.
काल आली होय. अगं भैया काल आली. कोण आले? अयो कोण आले का चिवी? तुला नाव माहिती आहे का तिचं चिवे?
चिवे डबा बिबा काय ठेवलंय खायचं काय कळतं का नाही?
होय का चिऊ? चिऊ चिवीचे काय
चिवडे.
तुझं नाव
बाबा काय नाही नाही नाव तिचं?
जुई.
जुई. होय जुई. अगं बाया जुई कशी हसती. हा मग काय म्हणते, काय विशेष?
काय नाही बाबा, आली आई आजारी होती.
काय झालंय नानीला?
ऑपरेशन झालंय.
असं आहे त्याच्यामुळे आजारी इथं.
हम्म.
बर काय म्हणते नेने?
काय नाही.
काहीतरी म्हण.
काय म्हणू आता?
चिवे चिवे इकडे बघ एक मिनिट. काय करते तू?
चिवे काहीतरी बोल बाबा.
चहा बी केला का नाही का आत्याला? नेने
केलाय की
केलाय की
कुठं
चिवणी केलाय, चिवणी हाय ना ग चिव.
उखाळतोय उखाळतोय.
उका तू इकडं चाललाय व्हायच्या कुठं बगीच्यात? अयो बक्कीचा बंगला बघा. बक बक्कूबाईचं टेबल, डायनिंग टेबल,
असू द्या हो, गरीबाचं नावच ठेवणार.
बक्कूबाईची किचन बघा, किचन चहा गलासात.
हा ना, हा ना, हा. घ्या चहा.
वा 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 बघा कसे.
घ्या चहा धरा.
कुठं गेला संदीप शेठ?
हा
संदीप शेठ कुठं गेला?
बारामती.
अयो बारामतीला. अगं भैया पैसे छापाय गेला, पैसे छाप.
मग काय काम करावं लागतंय.
हा बंगला कसला बांधलाय बघा.
आणला नाही बांधलाय म्हणा.
बघा इकडं हे यो कसली रूम आहे
काय म्हटलं घातले काय म्हटलं कडले काय
इकडं. दाव का तुम्हाला बाकीचं? थांबा दावतो. वाव बघ कसलं केलं इकडं. काय अनुष्का? उयो अनुष्का हिने घालती वय बाळ. हा
दे इकडं सोडते. घातलेले.
हिने घालतय. अगो बया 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 नटायचं हो का इकडं सराजू लग्नात लय बर का ही. हा हे काय
आता लग्नातल्या म्हणलं काहीतरी
काय म्हणते ते तू बाय बाकी विशेष?
निवांत.
दाजी नाही होय आलं? तू कोणाबरोबर आले?
नाना आलती घ्यायला मला.
ना ना तर वा काय चहा बनवलाय असं, वा
विलायची विलायची काय मावशी?
छान झालाय का?
खरंच छान झालाय.
ए खाली नका जाऊ तिकडं.
होय मावशी, अद्रक विलायची काय टाक.
अय रेश्मा चहा प्या बोलावते ती, अगं ये. तिला हेच देतो, थांब थांब पिते बघतो फक्त. मला मी चहा मागाशी पिलो, थोडा अजून ह्यातला पितो. खूप पटापटा आली. य ला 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 रेश्मा आली.
आजीला घेऊन येते का?
बच्चा चहा किती गार होईल तुला ठेवलाय.
अगं ती रोड मला काय ते रोडच कळणार नाही कुठल्या चारीनं
अगं चहा घे
अगं अण्णा दळण नाही जायचे, अण्णा ते मोबाईल
मी त्याला
तिथे परत माणसं गोळा झाली असतील आता.
बर घे चहा घे.
चहा लवकर.
बघ काय
मी पण ठेवले आता जेवण.
आणि तुम्हाला
मी घेतलं की
बसती जाऊन दे आता.
बस बस, तू बी दमली थकली, तू बी थकली
मम्मी मला पॅन्ट आणली ना.
जा घाल जा.
रेश्मा. होय
ही नाही दुसरी आणली.
मी प्लाझो पॅन्ट कशी.
थकली ना तू. काय हसते नाजूक. आ
द्या की परत द- दत्त जयंतीला जायचं, धार काढायची, सप्ता करायचा.
काय आहे दत्त जयंतीला?
अगं पोरे जायचं, सॉरी मम्मी, दत्त जयंती
दत्त जयंती सप्ताह वाचलाय.
हा
कवा आहे? तू जातेस म्हणते.
अगं बसला की सप्ताह आजपासून येडी का?
लाईट
पण दत्त जयंती आता नाही ना.
बघाय लाइटिंग लावल्या, लाइटिंग लागल्या कसं दिसतंय ते तू बाय?
गोरे दिसतंय का आम्ही?
आ
दिसतोय आम्ही.
आम्हीच काळा दाखवायचा नाही तर तुम्ही म्हणून म्हणलं लाईट लावा.
हा थांबा. हो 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 हो.
अगं पिकी चहा लवकर.
सरक नाही वरच जाऊन आलो.
रोहिणा ताई
वर काय रोहिणी आली, तिला बोलवा की चप्या. रोहिणी आय
नाही ऐकू.
गेली वय, तिला चप्या बोलावलं नाही का तुम्ही?
त्या.
नाही रानात कुठली रानात ना आली. बघा संध्याच बीड आणि तीन ते आमची अजून एक बहीण आलती रोहिणाबाई, पण गेली. कमालच झाली गाडी, आता गावाकडेच गेली का काय काय माहिती. दिसल आता तो का कुठे एकटी चालती भिगवण वरनं. आता लय झूम केलंय मी. भिगवण वरनं आली होती, चालली बहुतेक घरीच चालली का आता कसं काय गणित आहे काय माहिती नाही. लय लांबनं झूम केलं. इकडून हे असं परिसर आहे, माळा ही लावले ते संध्याने इकडं. आणि इकडून हे असं दिसतंय, इकडून हे असं दिसतंय. हे काय हे असं आहे आमचं घर तिकडे. इकडे परिसर असं उंच दिसतंय वरून.
चिंचा काचा लावतो परत खवा त्याने नाही आला का फुटली असती. आज्ञा गेला कुठे गेला, आजीला आणाय गेला.
या की तुमचं लग्न करायचं ना, या नवरदेव आहे आमच्यात.
ठीक आहे सौरभ काय म्हणतो?
हा, कुठं
च्या नाही आहे बाबा तुला, च्या संपला आता.
कुठं असली लांब तरी असू द्या, काय नाही आम्हाला चालतंय. होय भाऊजी, लांब असली तरी.
त्यांनी बघितली या.
बघितलंय फक्त आणायची नाही राहिली या.
किती हसती, काय नाव सपना
मामी बघितली फक्त आणायची राहिली या.
जुई जुई
हा काय जुई चावला.
जुई सपना सपना जुई जुई
हा जुई
कल्पना चावला असतं ते जुई चावला नाही.
कल्पना चावला आहे का? जुई चावला का कल्पना चावला काहीतरी आहे.
कल्पना चावला ते अंतर्यानात ती होती पहिली महिला राष्ट्रीय अंतर्यानात.
कल्पना चावला आंतरव्याळ होती काय?
हा हम्म.
बरोबर, मला वाटलं जुई चावलाच होती, पण जुई चावला बी कोणतरी होती.
आणि जुई चावला नटी ती नटी नटी.
आणि मग मी चावला मग काय चुकीचं बोललो काय? होय जुई.
आणि पळा ना, पळ मोबाईल घेऊन पळ.
मग सौरभ
लग्न करायचंय म्हणे सौरभ भाऊजींचं.
करायचं करायचे हा
सौरभ भाऊजी घरातच.
होय सौरभ भाऊजी, सौरभ भाऊजीला असत्या इथंच बाबा काय काय ह्याचं लगीन करायचं असं ते ग्रॅज्युएट झालाय, ते लय शिकलाय, तेच आता पोरगी त्याला लय हाय फाय लागन. फ्रीज मध्ये तर काहीच नाही बाबू.
ते वर नाही काय ठेवत.
ह्यात काय अरे बिस्किटचं पुढं कुठं फ्रीज मध्ये असते ते का?
अहो मुंग्या लागत नाही फ्रीज मध्ये.
अश्विनी येडीच आहे जरा.
पाणी फिनी ना हो शहरातल्या काम चालले बाबा.
नाही ते चालू आहे त्याला धरायची तर.
बिसलरी कोणतरी आणलेलं दिसते, कोण दिले?
त्यांनी आणले ते इथं.
संध्यानी वय. बरं अंडी रेशमा अंडी आहेत का आपल्यात? नसली तर होगीत आहेत.
नको, त्यांनी विकत आणली होती.
विकत कुठली? होय विकत आणले होय.
हो इकत आणतो आम्ही.
काय बोलती
अहो तुमची बायको देतच नाही.
अरे राहून दे, कुणाला करती मग आधीच हलकटगत जास्त केला असता तर काय झालं कोणाला?
त्यांना कोरा लागतो त्या भाऊजीला.
कशाच कोरा लागतो आणि कशाच काय अरे आधीच करायचं ना दोन कप जास्त.
भेंडी तोडावं लागून आणि कालून कोरायची नाही.
हा मग काय म्हणते,
निवांत.
नाही काय म्हणत.
काय म्हणतोय संसार?
संसार चांगला चाललाय.
सुके सुके
काय हसते नसते. बरं, तुझं बी चॅनल काढायचे आता.
सुके संसार.
काढलेलं आहे मी, व्हिडिओ टाकत नाही.
दाव, काय नाव आहे दाव. आजपासून टाक, सगळे तुला सबस्क्राईब.
काय शुभ्रा नाही?
शौर्याज वर्ल्ड टाकलंय.
हा शौर्य.
तुझं नाव काय आहे सांग.
तृप्त हा, शौर्या जाधव टाकलंय.
शौर्य पोरीचं बाबा इकडे चॅनल. तो तुझा व्हिडिओ बनव. हो, एकशे एक सबस्क्रायबर केले. पण तुझा व्हिडिओ बनव की जरा जास्त तुझा फोटो लाव. हा
हा, टाकते की.
बघू मला पण दाखव.
हम्म, थांब. हा काही चॅनल शौर्य जाधव, शौर्य जाधव टाका.
शौर्या.
तुझा फोटो लाव, असू दे शौर्य.
हम्म.
हम्म.
शौर्याची जुईचं नाव ठेवलेलं आहे.
ए, दाजी बी ऐकेला का व्हिडिओ मध्ये काय?
त्यांनीच ते बनवलेला होता.
हो. अन्यन
त्याच्यानंतर बनवला
आला का? रेशमाच आले.
त्याला तुझाच आवाज म्हणला होता.
रेश्मा झाली ना?
शुभ्र बारीक होती नाही जुई.
जुई छोटी होती हा.
आणि हे शुभ्र नाव कोण, शौर्य कोणाचं?
जुईच तिचंच नाव शौर्य आहे.
म्हणजे ते दोन नावं ठेवली होई.
हो.
अहो एक तो पण नाव आहे आणि एक खरं खरं नाव आहे.
असं असतं काय नाही.
एक आपण कसं ज्ञानू म्हणतो, ज्ञानेश्वरी नाव आपण ज्ञानू शॉर्टकट म्हणतो तसं.
हम्म.
दाखवू.
हा हा तसं होय.
अरे तुम्ही ज्ञान म्हणायच्या आधी ज्ञानीच म्हणता.
हम्म.
ज्ञानी.
ज्ञानेश्वरी म्हणत जाईल बस.
ज्ञानी.
मी लय ज्ञानी.
लईच पकावलं गड्या म्हणते दोस्त.
हा लयच पकावला आता, द्या ठेवून, द्या ठेवून आता.
हा
उष्टा चहा पहिली
हो का?
हा तुला उष्टा दिला मी अर्ध.
तो प्याला होता पहिले चहा आणि त्यांनी तुम्ही यायच्या आधी इथं आणून ठेवला होता चहा.
हा आता काय होईल?
काय माहिती मला.
त्यामुळे आम्ही लवकर पिलो.
होय, आता काय होईल?
पोटा बिटात तर नाही ना दुखायला लागलं?
आता काय होईल मग?
नाही काय व्हायचं, होऊ द्या.
नक्कीच काहीतरी होईल.
हम्म होईल की.
हा
बसा.
अंधार पडलाय.
आणि फोन ठेवून दे माहिती तुला फोन चालवा येतो. तुला घरची फोन देत्यात आम्हाला माहिती.
मला पण द्या की थोडा वेळ.
चल फोन ठेवून दे.
मी आज दिवसभर झालं फोनला हातच लावला
कोणाचा फोन आहे?
माझं
नाही.
तुझा आहे. हा बघत होती वय, बघितलं का?
बघत होती त्यांचा फोन.
मी म्हणलं मम्मीचा दापला इथनं न्यालाय माझ्या
उद्या जरी आला तर तुला जास्त चहा दिलाय अक्का
माझ्या ध्यानातच नाही. बरं शौर्य, शौर्य काय नाव ग?
हळूहळू ये. जाधव.
जाधव.
जाधव. हा टाकी रोज देते बाई हिडिओ, आम्हाला कळेल बघा
शौर्या. शौर्य.
लाईट लाईट बघ, लाईट बघ साईडची.
काय
नाही लाईट चालू, ये खाली.
नाही चालू नाही ना.
येते नाही काय टेन्शन घेत.
शौर्या नाही पप्पा तिचं नाव शौर्या.
ती जुई जुई हा तिचं दोन नाव आहेत, शौर्य बिन जुई.
हम्म.
अगं नाही नाही दोन डबल नाव आहे.
हा बरोबर आहे, डबल नाव आहे. हा असू द्या.
त्यापेक्षा शौर्मा म्हणलं तरी काय नाही.
शर्मा.
शौर्मा.
हा हा हा
ये खाली चल.
नाही
खाली ये ना, पडशील खाली.
चिव कुठे आहे आपली?
I don't वर वरती राहा.
I don't know, I don't clear.
पडशील ना जुई, नीट बघ.
चला आज लय पकावलं गडे म्हणते, बंद करू का?
हा करा की पण चला.
कुठं?
ते थोडी भेंडी तोडते की आणि
बंद करू का बंद करू का म्हणून पप्पा चालूच ठेवते तर.
बघ दाजीला भेंडी तोडायला लावते का? त्यांना जायचंय म्हणून चला म्हणतात.
दाजी भेंडी तोडायचं आणि आम्ही खायचो.
कोणाचं?
हो निघते सात दिवस. हो
आता भेंडी काय हिरव्या मिरचीची?
आमच्या तिखटाची लागते, हिरवी मिरचीची खात नाही. चला आता येईन परत चहा करावा लागेल.
हो, आते येईल, बरोबर आहे.
त्यावेळेस ते हे दिसलेल्या.
कोण?
ह्यांची जुईची आजी आजोबा.
सौरभला केला केला का बकीने परत चहा? तशी बकी लय हुशार.
काय खरं?
कसला गेलाय सौरभ?
आंबट नसतोच, कडू लागतो थोडक्यात, आंबट नाही लागत.
गेली बाबा रेशमा तर गेली. बरं, चल देतो बाय आता आमची चहा प्यायला एकदा.
आता पहिली की तुमच्याच घरी.
नाही बाबा, आम्ही वायले वायले. रेशमाला येईल राग, म्हणून तिकडं चहा पिली तसं असतं.
गेली का चिऊ?
वर आहे. तुला झोपलंय फोटो तुझा.